सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
रायगडात ठिकठिकाणी बिबट्याचा मुक्त संचार, तर व्हायरल व्हिडिओने नागरिकांमध्ये एकच दहशत.
रायगड जिल्ह्यातील अनेक भागात बिबट्यांचा मुक्त संचार असल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. अशी एक रस्त्यावर बिबट्या बिबट्या मुक्तपणे वावरत असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर तुफान व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पण तालुक्यातील जिथे उंबरठ इथल्या असल्याचे व्हायरल व्हिडिओद्वारे पसरवले जात आहे. असल्याने नागरिकात भय निर्माण झाले. मात्र वनपरिक्षेत्र अधिकारी सपना सोनार यांचा व्हिडिओ या भागातील नसल्याचे स्पष्ट केले. नागरिकांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये, वन विभागाला सहकार्य करावे असे आवाहन वन विभागामार्फत केले.
बिबट्याचा रस्त्यावर अ, मुक्त संचार असल्याचा जो व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरल होतोय, काय नेमकी परिस्थिती आहे, कुठला व्हिडिओ आहे तो, काय आव्हान आहे?
ओके. सदरचा जो व्हिडिओ आहे प्रसारमाध्यमामध्ये आता मोठ्या प्रमाणात तो व्हायरल होत आहे, तर त्याच्या संदर्भात आम्ही आमच्या परिक्षेत्रामध्ये म्हणजे पेण वनपरिक्षेत्राच्या हद्दीमध्ये सगळीकडे तपास केला तर तो आमच्या परिक्षेत्रातला नाही आणि तो जर या परिक्षेत्रातला असता तर आम्हाला यापूर्वीच बातमी मिळाली असती. आणि जरी यापुढे असेल समजा बिबट्याचा वावर या परिसरात तर आमच्या वनविभागाकडनं त्याचा तपास घेतला जाईल आणि तसं नागरिकांना आवाहन करून जागरूक केलं जाईल आणि सावधगिरीचा इशारा म्हणून सगळ्यांना काळजी घेण्यासाठी सांगितलं जाईल. तरी लोकांनी ज्या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओ कडून जे अफवा पसरवल्या जात आहेत तर त्याच्यावरती विश्वास ठेवू नये आणि वन विभागाला सहकार्य करावे.